हॅलो फ्रेंड्स, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की मोराचे वेगवेगळे प्रकार कसे काढायचे. तर तेच व्हिडिओ मी टाकले असताना मला कमेंटमध्ये रिक्वेस्ट यायला लागली की आपण हत्ती कसा काढू शकतो याचंही ट्युटोरियल दाखवा. तर म्हणूनच मी हत्ती कसा काढायचा याचं ट्युटोरियल घेऊन आली आहे. I hope तुम्ही मागचे व्हिडिओज बघितले असतील, त्याची प्रॅक्टिस केली असेल. जर नसेल बघितले तर दोन्ही व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. चॅनलवर जाऊन पूर्ण व्हिडिओ बघून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. हळूहळू प्रॅक्टिस केली तरच तुम्ही त्यात परफेक्ट व्हाल. तर आपण आज बघणार आहोत की हत्ती कसा काढायचा. तर एक छोटा एकदम बेसिक प्रकार असतो हा या छोट्या हत्तीचा. हा काढण्याची एक सोपी पद्धत आहे, ते म्हणजे एका छोट्या बॉक्समध्ये आपण हा काढू शकतो. त्याच्यासाठी आपण काय केलं, चार रेफरन्स लाईनने आपण छोटा बॉक्स तयार केला आहे, त्याच्यामध्येच आपल्याला हत्ती काढायचा आहे. तर तो कसा काढतोय आपण, वरच्या लाईनीने पुढच्या लाईनीपर्यंत त्याची सोंड घेतलेली आहे. मागे आपण त्याला स्ट्रेट लाईन करून त्याच्या पायाचा भाग केला आहे. मध्ये बरोबर मध्ये या दोन्हीच्या सोंडेच्या आणि पाठच्या लाईनच्या मध्ये आपल्याला उलटा यू काढायचा आहे आणि या दोन्ही पायांची जी लेंथ आहे आणि जी विड्थ आहे ती सेम ठेवायची आहे. आता हा हत्ती पुढे सोंडेला कनेक्ट केल्यावर पूर्ण तयार झाला. खूपच सोपी पद्धत आहे आणि यामध्ये आपण त्याच्यावरचं गालीचं असं म्हणून काढू शकतो. याला बॉर्डर केली तर हा पूर्ण हत्ती तयार झाला. याच हत्तीला आपण एका मागोमाग एक काढलं तर छोटी छानशी अशी बॉर्डर तयार होते. ती कशी काढायची तीही आपण पुढे बघूया. हा एका हत्तीची तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस केली तर तुम्ही एका मागोमाग एक छान अशी हत्तीची बॉर्डर तयार करू शकता. बघा, खूप क्यूट आणि छोटा छान हत्ती दिसतो. हा नॉर्मल बेसिक जी बेसिक bridal mehndi असते, बेसिक मेहंदी असते, सायडर्सची असते, यामध्ये आपण त्याचा समावेश करू शकतो. आता मला पूर्ण बॉर्डर तयार करायची आहे, तर त्यासाठी मी काय केलं आहे, बॉर्डरची विड्थ डिसाईड केली. वरती एक लाईन आणि खाली एक लाईन पूर्ण करून घेतली आहे. या पूर्ण दोन्ही लाईनमध्ये समान असे चार भाग केले आहेत. का, कारण आपल्याला तर बॉक्समध्ये हत्तीची प्रॅक्टिस करायची आहे. तर तशाच पद्धतीने जसा आपण वरती एका बॉक्समध्ये हत्ती काढला आहे तोच हत्ती आपण लागोपाठ चारी बॉक्समध्ये काढतोय. इथे मी काय करते, पूर्ण राऊंड शेपमध्ये वरच्यापासून खाल पुढच्या समोरच्या लाईनपासून वरच्या लाईनला कनेक्ट करत पाठच्या लाईनला टच करत असं आपण त्याचा पूर्ण अर्धा गोलाकार तयार करतोय, सोंड करतोय आणि सोंडच्या मागे आपण पाय काढतोय, उलटा यू आणि परत पाठच्या पायाला टच करतोय. इथे आपल्याला फक्त लक्ष हेच द्यायचं आहे की सगळे हत्ती समान एकसारखे दिसले पाहिजेत, त्यांची साईज सेम दिसली पाहिजे आणि त्यांचे दोन्ही पाय जे आहेत ते समान विड्थचे दिसले पाहिजेत. एक पाय छोटा एक पाय मोठा असं काढलं तर व्यवस्थित दिसणार नाही.
तर ही खूप छोटी बॉर्डर आपण काढू शकतो. मी तुम्हाला दाखवण्यासाठी याची जी उंची आहे ती मोठी ठेवली आहे, पण खूप छोटी डिझाईनसुद्धा आपण याच्यामध्ये काढू शकतो. आता मी मोठे हत्ती काढले म्हणून ह्याला मी कुठे कुठे डिझाईन करू शकते ते मी करते. जसं की आता पायावर, वरती मी त्याचं कालीन काढलेलं आहे. आता पुढे आपण सोंडेला पण डिझाईन करू शकतो, कारण जागा आपल्याकडे आहे. अशा पद्धतीने आपण ही एकामागोमाग हत्तीची पूर्ण बॉर्डर एकदम सोप्या पद्धतीने काढू शकतो. अशीच कंप्लीट तुम्ही प्रॅक्टिस केली तर खूप छोट एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला हे हत्तीची बॉर्डर काढता येईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण ह्याला पूर्ण डार्क आउटलाईन बॉर्डर करून घेणार आहोत आणि आपली बॉर्डर पूर्ण तयार होईल. बॉर्डर तयार झाल्यानंतर महत्त्वाचं काय आहे ते म्हणजे बॉर्डरला कंप्लीट करणं. ते कसं करायचं आहे आपल्याला, जसं मी आधीच्या व्हिडिओजमध्ये पण सांगितलेलं आहे, बॉर्डरला बेसिक लाईन आणि खाली हम्प्सचा बेस खूप महत्त्वाचा असतो. तर आपण काय केलं आहे, एक ब्रॉड लाईन काढली आहे, त्याच्या खाली एक नॉर्मल थिन लाईन काढली आहे आणि मग त्याच्यावर एकसारखे छोटे छोटे हम्प्स काढलेत. तर अशा पद्धतीने आपण या बॉर्डरचा पूर्ण बेस तयार केलेला आहे. तर अशाच एकदम सोप्या पद्धतीत आपण हा क्यूटसा छोटा हत्ती काढू शकता, याची प्रॅक्टिस करू शकता. ठीक आहे, तर आता आपण बघणार आहोत की चांगल्या प्रकारचा हत्ती आपण एक जो रिअल elephant असतो त्याच्या शेपमधला हत्ती कसा काढायचा आहे तो. ठीक आहे, तर ही पूर्ण प्रोसेस व्यवस्थित बघून घ्या. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप याच्या पुढे हाच हत्ती कसा काढायचा हे दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जसं मी आधी बोलल्याप्रमाणे तुम्ही हा आधीचे पण जे मोराचे व्हिडिओज असतील ते बघितले असतील अशी मी आशा करते, कारण त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी खूप बेसिक टिप्स दिलेले आहेत. जर तुम्ही बिगिनर असाल तर बिगिनरसाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाच्या कुठल्या गोष्टी आहेत, तुमचा स्वतःचा कोन असला पाहिजे, तुमच्या मेहंदीची पेस्टची कन्सिस्टन्सी चांगली असली पाहिजे, फ्रेश असला पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी तिथे सांगितलेल्या आहेत. त्या गोष्टी तुम्ही फॉलो करत असाल आणि त्या गोष्टींचा वापर करूनच तुम्ही प्रॅक्टिस करत असाल अशी सुद्धा मी आशा करते. त्या गोष्टीनेच तुमची इम्प्रूव्हमेंट होणार आहे आणि तुमचं काम डिझाईन परफेक्ट होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हा हत्ती शिकणार आहोत की हा छोटूसा क्यूटसा हत्ती जो रिअलमध्ये जसा त्याचा शेप असतो तो आपण कसा काढू शकतो, तर हे शिकणार आहोत. तर आता ही मी डिझाईन पूर्ण हत्तीची तयार केली आहे, पण आतमध्ये मी कुठे कुठे त्याला आणखी परफेक्ट किंवा डिटेल वर्क करू शकते ते सुद्धा दाखवणार आहे. ठीक आहे, तर या हत्तीला आपण छानसं असं डिझाईन करून कंप्लीट करून घेऊयात. हत्तीला छोटे छोटे ऑर्नामेंट्स दाखवून, त्याला ज्वेलरी दाखवून आपण त्याची पूर्ण डिझाईन कंप्लीट करू शकतो. जसे त्याच्या पायाला ज्वेलरी आहे, त्याच्या गळ्यात आपण घंटी घातली, त्याच्या कानात आपण एक कानातलं घातल्यासारखं दाखवलं आहे, सोंडेवर त्याला आपण ज्वेलरी घातलेली आहे. तसंच त्याच्या पाठीवरची अंबारी यालासुद्धा आपण छान छान डिझाईनमध्ये डिटेलिंग काम करू शकतो यावरती. जसं की आता हा छोटा हत्ती काढला आहे, तर यामध्ये मी छोटा सध्या सिम्पल वर्क दाखवते, ते म्हणजे आपलं बेसिक सगळ्यात चेक्स जे असतं ते. पण ते करतानासुद्धा तुम्हाला खूप काळजी घ्यायची आहे की त्याचं जे डिस्टन्स आहे ते सेम राहिलं पाहिजे स्टार्ट टू एंड. सगळ्या रेषांमधलं डिस्टन्स सेम राहिलं पाहिजे आणि लाईन तुटली नाही पाहिजे. स्टार्टिंगला जे आपलं एकदम पॉईंट येतो जाडा, तो सुद्धा तुम्हाला क्लीन ठेवायचा आहे, तो एकदम जाडा पॉईंट नाही आला पाहिजे. तर अशा पद्धतीने मी चेक्स काढलेला आहे. पण त्याच्या आधी मी काय केलं, चारी बाजूला छानशी अशी हलकीशी शेडिंग करून घेतलेली आणि मग त्याच्यानंतर मी त्याला सिम्पल चेक्स केलेला आहे. अशा पद्धतीने आपला पूर्ण त्याला डिझाईनने सजवलेला आणि आपला एलिफंटचा फिगर पूर्ण तयार झालेला आहे. याला आपण अशी जाडी बॉर्डरने आउटलाईन करून घेऊ आणि पूर्णपणे हा असा हत्ती सुंदर असा तयार झालेला आहे. मधले पॅसेजेससुद्धा तुम्हाला डार्क शेडने भरायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसतो हा हत्ती. यालासुद्धा आपण एकामागोमाग एक काढून तुम्ही याचीसुद्धा बॉर्डर बनवू शकता. एक हत्ती छोटा, एक हत्ती मोठा असं सुद्धा तुम्ही त्यांचा कळप बनवू शकता. तुम्ही बघू शकता हा हत्तीसुद्धा मी खूप मोठा नाही काढला आहे. जी आपली वरची बॉर्डर आहे त्याची जी उंची आहे त्याच उंचीच्या ऑलमोस्ट समान याची उंची आहे, एवढा छोटासा हत्ती काढलेला आहे. ठीक आहे, तर हा हत्ती आपण आता स्टेप बाय स्टेप शिकूयात की कसा काढला, कुठून सुरुवात केली, पहिलं काय काढलं, त्यानंतरची आपण काय स्टेप काढली. तर हे आपण आता स्टेप बाय स्टेप डिटेलमध्ये शिकूया. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी तुम्हाला एक सुंदरसा आणखी एक सुंदर हत्ती मी दाखवणार आहे पूर्ण झालेला, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण आता पहिली स्टेप सुरू केली आहे, तर ती काय आहे, आपण हत्तीच्या सोंडेवरती जर तुम्ही खऱ्याखुऱ्या हत्तीला बघाल तर हत्तीच्या सोंडेवरती एक असा उंचवटा असतो जिथून सोंड सुरू होते. तर आपण सगळ्यात पहिला भाग काय काढतोय, त्या उं सोंडेचा उंचवटा. दुसरा भाग आपण काय केला आहे, तिथे आपण हत्तीच्या डोक्याचा भाग त्या सोंडेला धरून काढलेला आहे. आधी काय काढलं आहे आपण, हत्तीच्या सोंडेचा उंचवटा, त्याच्या मागे आपण थोड्या मोठ्या साईजमध्ये हत्तीच्या डोक्याचा भाग काढला आहे. तिसऱ्या पार्टमध्ये आपण काय केलं आहे, तिसऱ्या नंबरवर आपल्याला काय करायचं आहे, हत्तीचा जो उंचवटा आपण सोंडेचा काढलेला त्याला कनेक्ट करत सरळ सोंड लाईनची घ्यायची आहे. सोंडेसाठी आपण तो उंचवट्याची जी लाईन आहे ती सरळ खालीपर्यंत घ्यायची आहे आणि त्याची जी उंची आहे ती पण खूप मोठी नाही करायची, त्याची सोंडेची उंची हत्तीची उंची शोभली पाहिजे. ठीक आहे, तर अशी सरळ लाईन घ्यायची आणि त्याला गोल फिरवायचा खाली, तिथे आपण सोंड काढणार आहोत. चौथ्या भागात आपण काय केलं आहे, त्याच्या कानातल्याचा एक गोल काढलेला आहे आणि कान काढला आहे. कान कसा काढला आहे आपण, वरती एक लाईन घेतली आहे थोडीशी गोलाकार, त्याला थोडंसं टोक काढण्यासाठी आतल्या बाजूने वळण घेतलं आहे आणि मग बाहेरची बाजू कंप्लीट करत अशी एक कैरी आपण कसा काढतो, एक छोटी कैरी आपण त्या कानाच्या शेपमध्ये काढलेली आहे.
पाचवी स्टेप काय आहे आपल्याला, पाचवी स्टेप आपल्याला पाठ काढायची, पण त्याआधी लक्ष द्या, आपण हत्तीच्या सोंडेचा जो उंचवटा आहे आणि जे डोकं आहे हे सरळ लाईनीमध्ये नाही घेतलं आहे, ते क्रॉस लाईनमध्ये घेतलं आहे. त्यामुळे ते जर सरळ लाईनीमध्ये घेतलं तर ते खराब दिसेल. क्रॉस लाईनमध्ये घ्यायचं याचा अर्थ डोक्याची जी गोलाकार आहे त्याच्या खाली आपला उंचवटा जो सोंडेचा आहे तो आला पाहिजे. ठीक आहे, तर आता आपण पाठ घेतली आहे कानाच्या मागून, जिथे डोकाचं एंड आपला संपतोय त्या लाईनीपासूनच सरळ आपल्याला घ्यायचं आहे. पाठ केवढी घ्यायची, उगाच लांबवत जायची नाही आहे. पाठ आपल्याला हत्तीचं डोकं कानाच्या मागे आणखी दोन पट बसेल या हिशोबाने एक पाठ घ्यायची आहे. खूप जास्त लांब लचक पाठ करायची नाही आहे, हत्ती विचित्र दिसेल. तर ती पाठ आपण घ्यायची आहे, खाली थोडासा आतमध्ये भाग घेऊन मी खाली घेतलेला आहे. त्याची उंची आपल्याला सोंडेपर्यंतच ठेवायची आहे. सेम रेषा आपली आली पाहिजे, बेस लाईन आपली सेम असली पाहिजे. सहाव्या स्टेपमध्ये आपण काय करतोय, त्याचं तोंड कंप्लीट करतोय. तर ते कसं, त्याला आपल्याला ओठ काढायचा आहे. जरा बाहेरच्या बाजूला कानातल्यानं सुरू करून जरा बाहेरच्या बाजूला आपण वळवून घेऊ, आतमध्ये गोलाकार वळवू आणि टोक काढून त्याची तोंड कंप्लीट करून घेऊ, हस्तिदंत काढून. ठीक आहे, सातव्या भागेत आपण त्याची सोंड कंप्लीट केली आहे. ती कशी केली आहे ती बघा. पहिला आपण सोंड काढली आहे पुढची, कान काढला, त्याची पाठ काढली. ह्या सगळ्या स्टेप तुम्ही सारख्या सारख्या प्रॅक्टिस केल्यावर तुमचे सेम हत्ती दिसतील. ठीक आहे, तर सेम लेंथमध्ये केलं आपण. तोंडाची सुद्धा प्रॅक्टिस सारखी करायची आहे, कारण इथेच सगळ्यांची सगळ्यात जास्त चुका होतात. सोंड कशी काढायची आपल्याला, ओठापासून सुरुवात करून खाली गोलाला जॉईंट करायचे, पण वरती विड्थ जास्त असली पाहिजे आणि खाली येताना छोटी छोटी विड्थ होईल. आता आपल्याला काय करायचं आहे, आठवी स्टेप म्हणजे त्याचा गळा काढायचा आहे. दोन रेषा त्याच्या गळ्यांच्या ज्या झुरी असतात असं समजूया आपण, त्या आहेत, आणि खाली आपण पाय काढलेला आहे. पुढे पाय काढून घेतल्यानंतर त्याचं पोट काढलं आहे, पाय छोटेसे काढलेत आणि पोटाची साईज मोठी आहे. ठीक आहे, आणि पाठी जो पाय काढला आहे आपण त्याची लेंथ आणि पुढच्या पायाची लेंथ सेम आहे. नवव्या भागात काय करायचं आपल्याला, हत्तीचे तर चार पाय आहेत, तर बट ऑब्विस आपल्याला राहिलेले दोन पाय काढायचे आहेत. तर नवव्या भागात आपण काढून घेऊ त्याचे दोन्ही राहिलेले पाय. जशी हत्तीच्या ओठामध्ये काढताना चूक होते तशीच हत्तींच्या राहिलेल्या दोन पायांची डिझाईन काढताना चूक होते, ती कशी ती बघा. आता मी हे दोन्ही पाय काढले जे पुढे दिसत आहेत. ठीक आहे, आता मी हे मागे राहिलेले पाय काढलेत. हे मागे राहिलेले पाय एकदम मधून आलेत का नाही, तिथे जिथे त्यांचं जॉईंट दिसतंय तिथे काढायचे नाही आहेत. तिथून पाय निघालाय असं दिस काढलं तर ते विचित्र दिसेल, खूपच विचित्र दिसतं. त्यामुळे मी दहाव्या भागामध्ये पण पूर्ण नीट सांगते, ते नीट बघा.
आणि परत प्रोसेस बघा, हत्तीच्या सोंडेचा उंचवटा काढला आहे आपण, डोक्याचा गोलाकार काढला आहे, सोंड काढली, कान काढला, त्याची पाठ काढली, उंची एकसारखी ठेवली, तोंड काढलं, हस्तिदंत काढला, सोंड आपण कंप्लीट केली, गळाचा भाग काढला, पाय काढला पुढचा थोडा क्रॉस करून, पोट काढले हत्तीचं, पाठचा पाय काढला. आणि आता परत लक्ष द्या, दोन्ही जिथे जॉईंट झालं आहे पोट आणि पाय, तिथून आपल्याला मध्येच पाय काढायचा नाही आहे, आपल्याला तिथून डिस्टन्स ठेवत पुढे आणि मागे रेष घेऊन दोन्ही पाय काढायचे आहेत. ठीक आहे, मध्येच काढायचं नाही, थोडा डिस्टन्स ठेवून मागे आणि पुढे काढायचं आहे. आता हे दोन्ही पाय मागे पुढे दिसत आहेत तर आतले पाय मागे पुढे ऑपोजिट डिरेक्शनने दिसतील. आता आपण शेवटचं काय करूया, कानाच्या पाठच्या पोर्शनच्या पासून आपण त्याची अंबारी काढूया आणि त्याचं शेपटी काढूया. ठीक आहे, अशा पद्धतीने पूर्ण हत्ती तयार झाला आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा एक भाग राहिला आहे तो म्हणजे हत्तीचा डोळा. तो कसा काढायचा? हत्तीचा डोळा काढण्यासाठी सुद्धा लक्ष द्या, एक थोडासा गोलाकार असा भाग घ्यायचा आहे आणि आयब्रो कसा काढतो आपण तसा आयब्रो करायचा आहे. थोडा गोलाकार फिरवून घ्यायची आणि स्लाइटली आतमध्ये खेचून बाहेर टाकायचा, जसं आपण आयब्रो काढतो, लायनर लावतो सेम तसं. ठीक आहे, आणि डोळा कसा काढायचा आहे, थोडं शेडिंग शेडिंगमध्ये करत गोल काढायचा आहे, आतमध्ये एक छोटा व्हाईट स्पॉट राहिला पाहिजे असं करायचं, म्हणजे तो डोळा आणखी सुंदर दिसतो. ह्याला वरती आपण आयब्रो काढू शकतो किंवा सिमन तसंच ठेवू शकतो. अशा पद्धतीने पूर्ण झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, त्याला एलिमेंट्स काढायचे, त्याला ज्वेलरी घालायची आहे ती घालू शकतो. जसं की मी आता सोंडेला छोटे छोटे सर्कल केलेले आहेत, मोठ्यापासून छोट्यापर्यंत, पायाला सर्कल दाखवलेले आहेत हम्स आणि दोन लाईन्सचे, गळ्यात घंटी घातलेली आहे, कानातल्याला आपण डिझाईन केलेली आहे. आणि आता वरती आपण काय केलेलं, एक सिम्पल बेसिक चेक्सचं अंबारीमध्ये डिझाईन केलेलं. पण आता या अंबारीमध्ये आपण ॲडव्हान्सवाली चेक्स जी आता आली आहे, एकदम छोटे छोटे मेहलवाला चेक्स जो बोलतो ना, तो काढूया. हा पण काढण्याची खूप सोपी पद्धत आहे. याला म्हणतात the checks. The का म्हणतो आपण, मराठीत द असाच काढतो. हा मराठीतला सरळ द उलटा केला, सरळ द उलटा द, सरळ द उलटा द असा काढत सरळ लाईनीमध्ये काढला आणि एकमेकांना पुढे गोलाला गोल टच करत गेलो तर साध्या आणि सिंपल पद्धतीत ही पूर्ण ग्रीड तयार होते. आणि हा चेक्स कंप्लीट झाल्यावर खूपच सुंदर दिसतो. ठीक आहे, आणि ही खूप ट्रेंडिंगवाला चेक्स आहे, तुम्हाला माहिती असेल, तुम्ही बऱ्याच डिझाईन्समध्ये ह्याला बघितलं असेल, बऱ्याच बॅकग्राऊंड डिझाईनमध्ये दिसतो किंवा फिगर वर्क केलं असेल तर नवरा नवरीच्या कपड्यांमध्ये ह्याला फिलिंग म्हणून यूज करतात. तर खूप सुंदर दिसतो हा ग्रीड कंप्लीट झाल्यानंतर, त्यामुळे खूप ट्रेंडी आहे.
आणि खूप काढायलाही सोपं आहे, पण एकसारखं काढण्यासाठी तुम्हाला याची प्रॅक्टिस लागेल. ठीक आहे, तर आपण आता सध्या तो आपण आपल्या हत्तीच्या अंबारीमध्ये वापरला आहे. अशा पद्धतीने पूर्ण हत्ती झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, त्याला बॉर्डर करून घेणार आहोत. थिक बॉर्डर म्हणजे एक फायनल लुक आपल्याला त्याचा दिसून येईल. या हत्तींची सतत प्रॅक्टिस करायला लागेल तुम्हाला. जसं मी सांगितलं आहे, त्याच्या ओठांच्या भागात आणि पाठच्या पायाच्या भागात खूप कॉन्स्टंट अशा बिगिनर्सच्या चुका होतात, ज्या टाळायच्या आहेत. काय चुकी करायची नाही आहे हे मी सांगितलेलं आहे, तर त्याच्यावरती तुम्ही लक्ष द्या आणि त्या चुका टाळा. कंटिन्यू प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्ही खूप सुंदर असा हत्ती काढू शकता. मोठ्या छोट्या साईजमध्ये तुम्ही प्रॅक्टिस करा या सेम स्टेप फॉलो करून. अशीच प्रॅक्टिस केली तर मी तुम्हाला आता दाखवते एक हत्ती. मी थोडा आणखी ह्याच्यामध्ये थोडे बेसिक चेंजेस थोडेसे चेंज करून मी एक हत्ती काढला आहे, तो एकदा बघून घ्या. हा एक जसा आपण ॲडव्हान्स ब्रायडलमध्ये आपण यूज करू शकतो तो हत्ती काढला आहे. तुम्ही नीट लक्ष देऊ शकता, ह्याला मी पूर्ण शेडिंग केली आहे, त्याच्या अंबारीमध्ये डिटेलिंग वर्क केलेलं आहे. ठीक आहे, त्याची सोंड पुढे वळलेली आहे, त्याचा कानाचा प्रकार वेगळा आहे, त्याचे पाय फोल्ड केलेला आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर अशाच सोप्या ट्युटोरियलसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.